आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. Sharad Pawar गटाच्या खोपोली महिला शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे यांची शक्ती प्रदर्शन, प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी अर्ज भरला. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीला महाविकास आघाडीतील मित्र पक्षांचं काय ठरत नसल्यानं शरद पवार पक्षानं एकला चलो करत महिला शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी अर्ज भरला आहे. महिला शहर अध्यक्षा मोरे यांचा उमेदवार पहिला उमेदवारी अर्ज भरला असून उर्वरित प्रभागातील उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही तयारी केली आहे. निवडणुकीसाठी वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं शहर अध्यक्ष अतुल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीने आज आम्ही पहिला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अ, पक्षाच्या महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांचाच पहिला जो अ, अर्ज आहे प्रभाग क्रमांक तीनमधून, तर आम्ही आज अर्ज भरलेला आहे. आणि बाकीचे अ, प्रत्येक वार्डामध्ये जे जे उमेदवार आहेत त्या दोन दिवसात जेवढे उमेदवार अ, आहेत त्या पद्धतीने आम्ही तिथे अर्ज भरणार आहोत. बाकी वरून जे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही ठरवू की पुढचं नियोजन काय असणार आहे. खोपोली शहर राष्ट्रवादी कमिटी निर्णय घेईल, वरना जे आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही पुढचं नियोजन करू.
शरद पवार पक्षाच्या महिला शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी महिलांचं मोठं संघटन उभं करून समस्यांना वाचा फोडण्याचं काम केलंय. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक तीन मध्ये अनुसूचित ज- जातींसाठी आरक्षण जाहीर झाल्यानंतर सुवर्णा मोरे यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह प्रभागातील महिलांनी धरल्यामुळे मोरे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज भरला आहे. याप्रसंगी शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष अतुल पाटील, ज्येष्ठ सल्लागार अशोक कामते, सुधीर तेंडुलकर, विनोद राजपूत, दिनेश गुरव, संदेश करळे, युवक शहर अध्यक्ष इंद्रसेन घोडके, बंटी मोरे, अमित पवार, सनी पवार, अतिश वाघमारे, रोहिदास वाणी, तिप्पण्णा शेट, वैशाली भोसले, जयश्री डोंगरे, वर्षा भोसले, अरुणा गायकवाड, प्रसन्नजीत पवार, विके पाटील, निलेश सोनवणे, अरुणा गायकवाड, सुवर्णा रमाकांत बागुल, गणपत वाणी, मारुती गायकवाड उपस्थित होते.
अ, आज अ, निवडणूक शरद पवार गटाचे आम्ही आज पहिलाच अर्ज दाखल केलेला आहे. तरी प्रभाग क्रमांक तीन अ, अनुसूचित जाती महिला या प्रवर्गाचा आम्ही अ, अर्ज दाखल केलेला आहे, नामनिर्देशन फॉर्म दाखल केलेला आहे. आणि प्रभाग क्रमांक तीन मधून महिलांसहित अ, सगळ्या सर्व नागरिकांचाच खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आम्ही अ, ज्या प्रभाग क्रमांक तीनच्या ज्या समस्या आहेत त्या कशा पद्धतीत सोडवू शकतो आणि जे गरजेचं आहे. आज बरेच वर्ष प्रभाग क्रमांक तीनमध्ये मुलांना खेळण्यासाठी गार्डन नाही आहे, तसेच अ, टर्फची व्यवस्था नाही आहे, पाण्याची पाण्याच्या समस्या आहेत. जो डी पी रोड आहे अं, बिहारीपासूनचा तो प्रकाशनगरपर्यंतचा जो साठ फुटी डी पी रोड आहे त्याची व्यवस्था आम्ही अ, करून घेणार, म्हणजे नगरपालिकेत गेल्या गेल्या पहिले ठराव करून घेणार, कारण ती फार मोठी सम समस्या आहे. तसेच अ, महापुरुषांचे जे अ, स्मारक असतात ते खोपोलीमध्ये इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सुशोभीकरण झालेलं आहे, पण प्रभाग क्रमांक तीनमध्ये महापुरुषांचे सुशोभीकरण आम्ही अ, करून घेऊ. तसेच सिद्धार्थनगरमध्ये अ, जो मोठा ब्रिज आहे तो गेल्या अनेक वर्ष होता होता राहिलेला आहे, पण आपण सगळ्यात पहिले, कारण सिद्धार्थनगरला गाडी म्हणजे एखादा पेशंट न्यायचं म्हणला तर खूप वाईट परिस्थिती होते, तर तो प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा सिद्धार्थनगरवासियांसाठी आहे आणि तो आपण सगळ्यात पहिले सोडवण्याचा प्रयत्न नक्की नक्कीच करणार आहोत.